shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 23 एप्रिलला म्हणजेच मंगळवारी आलेली आहेत हनुमान जयंती, तसेच या दिवशी चैत्र पौर्णिमासुद्धा आलेली आहेत. यामुळे या मंगळवारचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी भगवान हनुमानांचा जन्म झाला म्हणून या दिवशी त्यांचा जन्म उत्सव हा साजरा केला जातो. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येते, परंतु प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं आहे. चैत्र महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं. ही तिथी अत्यंत शुभ मानली जाते. कारण पहा, चैत्र महिन्यामध्ये आपण चैत्र नवरात्र ही साजरी करत असतो, यामुळे या महिन्याचं, या पौर्णिमेचं महत्त्व हे खूप जास्त असतं. पौर्णिमेच्या दिवशी आपण सत्यनारायण, त्याचबरोबर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा करत असतो. या दिवशी हनुमान जयंती आहे, यामुळे आपल्याला हनुमानांची सुद्धा पूजा करायची आहे आणि काही सेवा देखील आपल्याला करायच्या आहेत. बऱ्याच सेवा मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 12 लवंगांचा अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरात अशा ठिकाणी 12 लवंगा टाकायच्या आहेत. या लवंगा टाकल्याने बघा तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. तुमच्या मागे असणाऱ्या सर्व अडचणी, इडापिडा, करणी बाधा, नजरदोष, वास्तुदोष हे निघून जाईल आणि तुमच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी नांदेल. असा एक उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, पौर्णिमेच्या दिवशी आपण जेवढे उपाय करतो त्या उपायांचं फळ आपल्याला निश्चितच प्राप्त होत असतं. कारण पौर्णिमेच्या दिवशी दैवी शक्ती ही खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. असं म्हटलं जातं की पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये येत असते आणि ती तिची सेवा करणाऱ्यांना धन, धान्य, संपत्ती प्रदान करत असते. म्हणून या दिवशी खास करून लक्ष्मीची पूजा ही केली जाते. तर आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय या मंगळवारी म्हणजे परवाच्या दिवशी करायचा आहे. आता उपाय कधी करायचा आहे तर हा उपाय तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी, अगदी तुम्ही सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत म्हणजे या पौर्णिमेच्या रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकतात. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा हा उपाय तुम्हाला करायचा आहे.
हा उपाय का करायचा आहे, तर हा उपाय आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण करण्यासाठी, सोबतच आपल्या मागे काही अडीअडचणी असेल, काही इडापिडा असेल, कोणी काही करणी बाधा आपल्याला केलेली असेल, आपल्या घराला कोणी नजरदोष लावलेला असेल, आपल्याला कोणी नजरदोष लावलेला असेल, घरात काही वास्तुदोष असेल तर हा निघून जाण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतं की आपल्या घराची प्रगती होत नाही, आपल्या कुटुंबातील व्यक्तींची प्रगती होत नाही, आपल्या कुटुंबामध्ये सतत काही ना काही अडचणी या येत आहे. तर या गोष्टींना सगळ्यात मुख्य कारण असतं म्हणजे आपल्या घरातील दोष. जर आपल्या घराला एखादा दोष लागलेला असेल, काही नजरदोष, करणी बाधा जर केलेली असेल तर त्याच्या ज्या अडचणी आहेत तर त्या आपल्या कुटुंबाला भोगाव्या लागतात. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय खूप सोपा आहे पण खूप प्रभावी आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत 12 लवंगा. अखंड अशा 12 लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत, ज्याला फुलं असतात अशा 12 लवंगा तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. हातामध्ये घेतल्यानंतर हा उपाय तुम्हाला घरात करायचा नाही. एक तर तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावरती म्हणजे घराच्या बाहेर उभं राहून, तुमची बाल्कनी असेल, बाल्कनीमध्ये तुमचं छत असेल म्हणजे टेरेस असेल, तिथे टेरेसवरती जाऊन तुम्ही उपाय करू शकता, किंवा तुम्ही गावाकडे राहत आहे, अंगण आहे तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. सर्वप्रथम काय करायचं, या 12 लवंगा ज्या आहेत ना त्या तुम्हाला हातात घ्यायच्या आहे. बघा, तुम्ही बघितलं असेल आपले जे आजी आजोबा जे आहेत तर ते आपल्याला सांगत आलेले आहेत की लवंग जे आहेत ना ते नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जातात आणि या लवंगाचा उपाय केल्याने दोष दूर होऊन लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होत असते. यासाठी लवंगांचा उपाय हा केला जातो. म्हणून या 12 लवंगा सर्वप्रथम आपल्या हातात घ्यायच्या आहे. हातामध्ये घेतल्यानंतर ना सर्वप्रथम या 12 लवंगा आपल्या घरावरून तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहे. आता उतरवायच्या कशा, ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे आपल्याला या लवंगा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून गोलाकार आकारात तुम्हाला 7 वेळा फिरवून घ्यायच्या आहे. यानंतर हे लवंग घेऊन तुम्हाला सांगितल्याप्रमाणे घराच्या बाहेर, अंगणात, बाल्कनीत किंवा टेरेसवरती तुम्हाला जायचं आहे. यानंतर सर्वप्रथम या लवंगा तुम्हाला उजव्या हातात घ्यायच्या आहे आणि उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर ना स्वतःवरून आपल्याला त्या गोलाकार आकारामध्ये उतरवून घ्यायच्या आहे. उतरवताना ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे उजव्या हातामध्ये या लवंग घेऊन तुम्हाला स्वतःच्या डोक्यावरून या 7 वेळा फिरवून घ्यायच्या आहे. यानंतर त्या लवंगा पुन्हा तुम्हाला तुमच्या डाव्या हातामध्ये घ्यायच्या आहे आणि पुन्हा त्या तुम्हाला तुमच्या स्वतःच्या डोक्यावरून 7 वेळा गोलाकार आकारामध्ये तुम्हाला उतरवून घ्यायचे आहे. ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्याच प्रकारे तुम्हाला फिरवायचे आहे. उलट्या या लवंगा तुम्हाला फिरवायच्या नाही. उलट्या फिरवायच्या नाही म्हणजे विरुद्ध दिशेने फिरवायच्या नाही. आपण औक्षण कधी उलट्या दिशेने करतो का? नाही ना. जेव्हा आपण समोरच्या माणसाचा औक्षण करतो किंवा आपल्या देवाची पूजा आरती करत असतो तेव्हा आपण सरळच ताटाने आरती करत असतो. अगदी त्याच प्रकारे या लवंगा तुम्हाला स्वतःच्या हाताने स्वतःवरून उतरवून घ्यायच्या आहे.
आता या लवंगा तुम्हाला फिरवत असताना तुमच्या मनातल्या मनात तुम्हाला बोलायचं आहे की जर मला कुणाची नजर लागलेली असेल तर ती निघून जाऊ दे, कुणी माझ्यावरती काही करणी बाधा केलेली असेल तर ती नष्ट होऊ दे, असं म्हणत या लवंगा तुम्हाला स्वतःवरून उतरवून घ्यायच्या आहे. यानंतर तुम्हाला काय करायचे आहेत, त्या 12 लवंगा तुमच्या हातात घ्यायच्या आहे, डाव्या हातातच त्या लवंगा ठेवायच्या आहेत आणि त्यातल्या 4 लवंगा तुम्हाला 4 दिशेला फेकायच्या आहेत. 4 दिशेला फेकायच्या आहेत म्हणजे पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या 4 दिशेला तुम्हाला फेकायच्या आहेत. यानंतर ना पुन्हा त्यातल्या 4 लवंगा ज्या आहेत त्या तुम्हाला आग्नेय, वायव्य, नैऋत्य, ईशान्य या ज्या दिशा आहेत तर या 4 दिशेला तुम्हाला फेकायच्या आहेत. यानंतर ना 4 लवंगा तुमच्या हातामध्ये उरलेल्या आहेत तर त्यातल्या 2 लवंगा तुम्हाला एक तुमच्या समोरच्या दिशेने आणि एक तुमच्या मागच्या दिशेने तुम्हाला फेकायचे आहे. समोरच्या दिशेने ती लवंग फेकताना लवंग सर्वप्रथम हातात घ्यायची, मनोमन तुमची इच्छा व्यक्त करायची आणि समोर तुम्हाला लवंग फेकून द्यायची आहे. यानंतर ना दुसरी लवंग हातात घ्यायची, मनोमन तुमची इच्छा व्यक्त करायची आणि आपल्या डोक्यावरून मागे तुम्हाला फेकून द्यायची आहे. यानंतर ना तिसरी लवंग घ्यायची आहेत आणि पुन्हा तुमच्या डाव्या हाताच्या साईडला फेकायची आहेत आणि जी शेवटची लवंग उरलेली आहे तर ती तुम्हाला पुन्हा तुमच्या उजव्या साईडला फेकायची आहे. म्हणजे अशा प्रकारे या 12 लवंगा तुम्हाला 12 दिशेला फेकायच्या आहे. तुम्हाला समजलं असेल की बघा, सर्वप्रथम 4 लवंगा पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर तुम्ही एक दिशा ठरवून घ्यायची आहे आणि फक्त तुमचं तोंड जे आहे ना ते दक्षिणेकडे आलं नाही पाहिजे, बाकी तुम्ही कुठल्याही दिशेला तोंड करून उभं राहू शकतात. पूर्व, पश्चिम, दक्षिणला फेकल्यानंतर ना आग्नेय, वायव्य, नैऋत्य, ईशान्य आणि यानंतर उरलेल्या 4 लवंगा या तुम्हाला एक पुढच्या साईडला, एक मागच्या साईडला, एक डाव्या हाताच्या साईडला आणि एक उजव्या हाताच्या साईडला अशा पद्धतीने या 4 लवंगा तुम्हाला तुमच्या मनोमन इच्छा व्यक्त करून फेकायच्या आहे. असं केल्याने असं म्हणतात की आपल्याला कुणाची नजरदोष लागलेली असेल तर ती निघून जाते, आपल्या घराला लागलेली नजरदोष असेल तर ती निघून जाते, घरातील वास्तुदोष हा दूर होतो, घरातील इडापिडा, आपल्या मागची इडापिडा, अडचणी या नष्ट होऊन मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होते. म्हणून तुम्ही सुद्धा हा एक उपाय नक्की करून पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.